अल्लाह वालेकुम जय महाराष्ट्र जय भीम मैं ग्यारह नंबर वार्ड से शिवसेना चिन्ह लेके उम्मीदवारी कर रहा हूँ और ये जो मैं शिवसेना चिन्ह की जो उम्मीदवारी मेरे अप्पा साहब ने दिए तो भाई खाली है ना अपा साहब के जो कार्य कार्य सम्रह जो है ना काम की पौती है तो पाच शहर में काम हो रस्ते गटर पाइपलाइन ये लेके मैं जो है ना जनता के समोप जा रहा हूँ मे कि किशोर अप्पा के साथ जैसी ने वैसी मेरे साथ में भी जनता विकास काम तर काहीच राहिलेली आता इतके विकास झालेले किशोर बाप्पा ने इतके विकास केलेले आहे आम्हाला याला बोलायला जागा राहिली काय विकास करायचं का आदरणीय आमदार सन्मान्य आमदार किशोरप्पा पाटील यांच्या नेतृत्व प्रभाग क्रमांक अकरा मध्ये मनीषा संदीप पाटील आणि डॉक्टर आलम देशमुख यांना उमेदवारी जाहीर झाली साहेबांनी केलेला विकास आपासाहेबांचं कर्तृत्व आपासाहेबांचं नेतृत्व या बळावर एक हजार टक्के आम्ही निवडून येऊ म्हणजे येऊ कुठल्याही परिस्थितीमध्ये काही झालं तरी आमचा विजय हा निश्चित आहे आणि राहिला प्रभागाचा विषय आपण आपल्या अगोदर विकास करून टाकला पूर्ण पाचोरा शहर असो काम बोलतं आपा, आपा ही परिस्थिती आज मतदारसंघामध्ये आहे आणि सौ आपच्या पत्नी सौ सुनेदाई किशोर आप्पा पाटील यांचा विजय एक वन एक वन साइड शंभर टक्के निवडून नगराध्यक्ष पदासाठी त्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही त्यासोबत निवडून तो सर्वात अगोदर संकल्प घेतलाय हनुमान नगर असो शिवाजीनगर असो मुल्लावाडा असो कती असो बिस्मिल्ला नगर असो याच्यात सर्वात मोठा आज हनुमान नगर आहे जे मी राहतो स्वतः त्याला सर्वात सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न आहे अतिक्रमण घरांचा नावार करून द्या हो खूप आहे आप्पा साहेबांनी अगोदरच ती पूर्ण लाईन लावलेली परंतु तुमच्या तुम चॅनलच्या माध्यमातून शब्द देतो पूर्ण मतदारसंघाला कि निवडणूक झाल्यानंतर वर्षभरच्या आत प्रत्येकाच्या नावावर ते घर लावून देण्याची जबाबदारी आमची दोघांची असेल आपण केला अतिक्रमण आपल्या नगरपालिकेच्या पहिल्या हे निवडणूक झाल्यावर पूर्ण करते हो हो आपण आपण तसं नियोजन झालेलं आहे आपण त्या प्रकरणाशी संबंधित सर्व डॉक्युमेंट डॉक्युमेंट असेल त्यानंतर नगरपालिकेने जे आपलं काय म्हणतात त्याला मोजमाप मोज मोजमाप झालेलं आहे परंतु त्याची एक फी भरावी लागते प्रत्येकाला तर ती फी सुद्धा नगरपालिकेतून वीस लाख रुपये तिथून आप्पाने ट्रान्सफर केलेले जिल्हाधिकारी कार्यालयाला मी तर वर्षभर तुम्हाला जास्त म्हणतोय येत्या सहा महिन्यामध्ये ते सर्व अतिक्रमित घर प्रत्येकाच्या नावावर लावून सिटी सर्व्हेचा उतारा देण्याची ग्वाही देतो मी तुमच्या माध्यमातून सेवा क्रमांक अकराच्या जनतेला म्हणजे हात धरून विनंती आहे की मते मते। का विकास कामाच्या जोरावर आम डॉक्टर आलम देशमुख सौ मनीषा संदीप पाटील आणि आमच्या आमचे नगराध्यक्ष जो उमेदवार सौ किशोर किशोरप्पा पाटील यांना भरघोस मताने विजयी करा